Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून निवडणूक अर्ज दाखल केल्यानंतर काल या अर्जाची छाननी करण्यात आली. या छाननीमध्ये kalyan पूर्वेतील प्रभाग क्रमांक 13 क मधील भाजपा उमेदवार सरोज मनोज राय यांच्या उमेदवारी अर्जावर काँग्रेसचे उमेदवार राहुल काटकर यांनी आक्षेप घेतला आहे. सरोज राय यांच्या उमेदवारी अर्जात अपूर्ण माहिती असल्याचं त्यांचा अर्ज बाद करण्यात यावा या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने kalyan पूर्वेतील ड प्रभाग क्षेत्र कार्यालयातील निवडणूक कार्यालयाबाहेर निदर्शने करत ठिय्या मांडण्यात आल्या. kalyan Dombivli महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13 मधून भाजपाच्या वतीने माजी नगरसेवक मनोज राय यांच्या पत्नीला उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना या अर्जात काही माहितीचे कॉलम रिकामे ठेवण्यात आले आहेत. निवडणूक अर्जात कोणतीही माहितीचे कॉलम रिकामे न ठेवणे अथवा त्या ठिकाणी माहिती भरून अथवा निरंकन लिहिणे बंधनकारक असल्याचं उच्च न्यायालयाचा आदेश असल्याचं काँग्रेस उमेदवार राहुल काटकर यांनी सांगितले. याबाबत काल निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आक्षेप घेऊन देखील त्यांनी हा उमेदवारी अर्ज बाद न करता याबाबत न्यायालयात जाण्याचे सांगितले असल्याचे राहुल काटकर यांनी सांगितले. तर निवडणूक आयोग हा सत्ताधारी भाजपा शिवसेनेच्या सांगण्यानुसार काम करत असून इतर उमेदवारांचे फक्त सही नसल्याने उमेदवारी अर्ज बाद करण्यात आले. तर भाजपा उमेदवारांचा फॉर्ममध्ये मोठी चूक असताना देखील त्यांचा अर्ज वैध ठरविण्यात आला असल्याचं शैलेश तिवारी यांनी सांगितले. तर याबाबत भाजपा उमेदवार सरोज राय यांचे पती माजी नगरसेवक मनोज राय यांना विचारले असता कायद्याने आपला फॉर्म वैध असून ज्यांना तक्रार असेल त्यांनी न्यायालयात दाद मागावी अशी प्रतिक्रिया दिली.
आश्वासन काय दिलं?
आम्ही कालपासनं यांना निवडणूक अर्जाच्या छाननीमध्ये कालपासनं सांगतोय की सरोज मनोज राय यांचं शपथपत्र हे अपूर्ण आहे. सर्व तक्ते भरणे बंधनकारक असताना देखील काही तक्ते यांनी अपूर्ण ठेवलेले आहेत. त्याच्यावरती स्थळ, दिनांक, तारीख इथे कुठंच मेन्शन केलेलं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आरोनला निवडणूक अधिकाऱ्यांना पूर्णपणे पावर आहे की सदर उमेदवारी अर्ज रद्द करण्यात यावा. पण निवडणूक अधिकारी यांची मानसिकताच नाही आहे की बाबा यांचा फॉर्म बाद करण्यात आला. आज बाकीचे उमेदवारांचे कुठे ना कुठे छोट्या मोठ्या कारणांसाठी उमेदवारी अर्ज बाद करण्यात आले, पण हा दंडांगडा उमेदवार सत्ताधारी पक्षाचा उमेदवार असल्याने हे कुठे ना कुठं सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करून हे यांचा उमेदवारी अर्ज बाद नाही करत आहेत.
फॉर्म भरने के बाद में उसमें हमने लिखा था, एक कॉलम था, देखिए अब ध्यान से, आज रोजी असलेल्या अपत्याची संख्या मतलब बच्चों की 3, त्यापैकी दिनांक 12 सप्टेंबर 2001च्या नंतरची जन्मलेल्या अपत्याची संख्या व त्याच्या जन्मतारखा, 2001च्या नंतर अपत्याची संख्या व त्याची जन्मतारखा. हमने इधर लिखा है निरंक. मेरे बच्चे 2001 के पहले के हैं, 91 के हैं, 92 के हैं, 94 के हैं, तो मुझे उसमें डेट लिखने का ज़रूरत नहीं है. तब वो लोगों ने ऑब्जेक्शन उठाया कि डेट नहीं लिखा है, कि इस पर मेरा बोलना वो नहीं, कायदे सिर मैंने फॉर्म भरा है, कायदे सिर मैंने कहीं भी कुछ भी उसमें छोड़ा नहीं है. अभी उस पर मैं जास्ती नहीं बोल सकता. देखिए, उपोषण पे बैठना, मोर्चा निकालना, ये संविधान के हिसाब से उनका अधिकार है, कोई भी निकाल सकता है, कोई बैठ सकता है. कायदे से मेरा फॉर्म सही है, अगर जो कायदे में लगे मेरा फॉर्म कहीं भी है तो वो फॉर्म बात करे, या जिसको तकलीफ है वो कोर्ट में जावे. कोर्ट में जा कर के, कोर्ट हम सबके लिए बैठा है, जो भी सही रहेगा वो फैसला देगा.
Bureau report, Janshakti, Kalyan.